लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंदिरानगर परिसरातील लेखानगर येथून राजीवनगर वसाहतीकडे जाणाऱ्या दुचाकी चालकाचा अवजड वाहनानं जीव घेतलाय. राजीवनगर वसाहत येथून जाणाऱ्या ट्रकच्या चाकाखाली येऊन चौदा वर्षीय सम्यत प्रसाद पत्की याचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकी चालक प्रसाद पत्की हे या अपघातात गंभीररित्या जखमी झाले आहे. मयंत समयंत हा पत्की दाम्पत्याचा एकुलता एक मुलगा होता. क्लासवरून परतत असताना हा भीषण अपघात झालेला आहे. या परिसरातून सर्रासपणे सुरू असलेली अवजड वाहनाची वाहतूक यामुळे निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागत असल्याचा रोष स्थानिक नागरिकांमधून व्यक्त केला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.